नमस्कार मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ त्या मित्रांसाठी आहे की ज्यांना वाटतं की कंबाईन ग्रुप सीचा कट ऑफ हा नुकतीच जी 1 जूनला कंबाईन ग्रुप सी आपली पार पडली, त्या ग्रुप सीला आता भरपूर जणांना वाटतं की कट ऑफ हा जास्त जाईल, 50च्या खाली येणार नाही असं भरपूर जणांना वाटतं. मात्र सगळ्यांचे अंदाज चुकणार आहेत आणि कट ऑफ हा अगदी 45पर्यंत येणार आहे. हे मी का सांगतोय तर त्याला भरपूर महत्त्वाचे म्हणजे असे भरपूर काही फॅक्टर आहेत, ते कारणीभूत आहेत. तर ते कोणकोणते फॅक्टर आहेत तेच या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत. तर पाहू शकता मेरिट ठरवणारे फॅक्टर. तर बघा, गटकचा जो पेपर आहे तो गट ब पेक्षा भरपूर अवघड होता असं म्हणायला काही हरकत नाही, कारण विशेष करून त्यामध्ये मॅथ्स आणि रिजनिंगचे जे प्रश्न होते ते खूपच टफ होते. कारण ज्या विद्यार्थ्यांना गट बला ज्या विद्यार्थ्यांना 15 ते 18 मार्क हे मॅथ आणि रिजनिंगला आलेले आहेत, तिथेच गटकने त्या विद्यार्थ्यांचा इथे चांगलाच घाम फोडलेला आहे मॅथ आणि रिजनिंगने. गटकला याच विद्यार्थ्यांचे फक्त 8 ते 9 बरोबर आलेले आहेत, काही काही तर फक्त 5 ते 6 आलेले आहेत. किती? 5 ते 6. बाकीचे त्यांनी टप्पू मारलेले आहेत. तर ते टप्पू मारल्यामुळे ते काय झालेले आहेत, भरपूर जण त्यामध्ये निगेटिव्ह गेलेले आहेत. त्यानंतर गट ब परीक्षेत SRच्या जागा होत्या. काय होत्या? SRच्या जागा होत्या, म्हणजे होत्या नाही, नंतर ॲड होणार हे विद्यार्थ्यांना माहीत होतं, म्हणून भरपूर जणांनी काय केलं होतं, फॉर्म भरलेले होते. आता ते SRच्या जागा नंतर ॲड झाले नाही ती गोष्ट सोडा, पण SRच्या जागा ह्या नंतर ॲड होणार होत्या. यामुळे भरपूर जे काही पोस्ट होल्डर होते, PSI, already STI, ASO होते, त्यांनी पण SRच्या जागा वाढतील वाढतील म्हणून भरपूर गडबला काय केला होता, जोर लावला होता. त्यामुळे त्यांनी काय केला होता, त्या विद्यार्थ्यांनी SR group बीचा कट ऑफ हा वाढवून ठेवलेला होता. त्यानंतर गटकला पोस्ट होल्डर लोकांनी पेपर दिलेला नाही. आता ज्या ज्या आता समजा ज्यांच्याकडे PSI ST आहे ते सगळ्यांनी गट बचा दिला का, कारण त्यांना SR व्हायचं होतं, त्यांना माहीत होतं की SRच्या जागा वाढतील. ते वाढल्या नाही ती गोष्ट वेगळी, पण वाढतील असं त्यांना वाटलं होतं म्हणून त्यांनी गट बला जोर लावला होता. मात्र जे ऑलरेडी PSI ST आहेत ते गटक देऊन काय फायदा, गटक देतील का ते? आता तुमचे मित्रच कोणी असतील तर तुम्ही त्यावरून अंदाज लावू शकता की त्यांनी गटक दिलेली आहे का. त्यांनी 100% गटक पेपर दिलेला नसणार. त्यानंतर आणखी एक फॅक्टरमध्ये जागा. जागा सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर असतो की त्या पदाला जागा किती आहेत, कारण जागेवरून सर्वात महत्त्वाचा फॅक्टर हा जागा आहे की जागेवरून किती विद्यार्थी मेन्सला घ्यायचे. तर टोटल जागा बघा 1473 आहेत. किती? 1473. या 1473चे 16 पट आयोग काय करत असतो, मेन्सला घेत असतो. मग 1473चे जर 16 पट केले तर हा आकडा जातो 23,600 प्लस. किती? 23,600 प्लस, म्हणजे तब्बल 23,600 विद्यार्थी आयोगाला काय करायचे आहेत, तर मेन्ससाठी घ्यायचे आहेत. मग एवढे विद्यार्थी जर मेन्सला घेतले तर तुम्ही विचार करू शकता की कट ऑफ किती खाली येईल. आणि त्यातही आणखी मुद्रांक शुल्कच्या 320 जागा वाढण्याची दाट शक्यता आहे. 320 प्लस जागा वाढणार आहेत. या 320 प्लस जर जागा वाढल्या तर आणखी 3 ते 4 हजार यामध्ये काय होऊ शकतात, ॲड होऊ शकतात. आयोगाला 27 ते 28 हजार विद्यार्थी हे मेन्सला घ्यावे लागणार आहेत. किती? 27 ते 28 हजार जर ह्या जागा वाढल्या तर. एवढ्या जर जागा वाढल्या, 320 जर जागा वाढल्या तर मग तर कट ऑफ 40पर्यंतही यायला काय ठेपलेला आहे. त्यानंतर आणखी एक फॅक्टर म्हणजे गैरहजर. विद्यार्थी गैरहजर होते म्हणजे एकतर फॉर्म कमी आलेले आहेत, गट ब पेक्षा गट कला हे फॉर्म कमी आलेले आहेत आणि त्यामध्ये पण विद्यार्थी हे भरपूर म्हणजे प्रत्येक हॉलमध्ये 8 ते 9 जण, काही काही हॉलमध्ये 12-12 जण, अर्धा हॉल रिकामा होता असं विद्यार्थ्यांचे म्हणजे कमेंट आलेले आहेत की भरपूर विद्यार्थी काय होते, परीक्षेला गैरहजर होते. आणि असंही जर समजा तुमचा स्कोअर 45च्या आत येत असेल आणि तुम्हाला वाटत असेल की आपण मेन्सला बसणार नाही, तरी पण तुम्ही मेन्सचा अभ्यास केला तर वाया जाणार आहे का? मेन्सचा अभ्यास केला तर वाया जाणार आहे का ते सांगा मला. आता मला सांगा, मेन्सचा अभ्यास करण्यासाठी एक आहे पेपर 1 आणि दुसरा आहे पेपर 2. तर पेपर 2मध्ये काय आहे, संपूर्ण GS आहे. आता संपूर्ण GS आहे जे की नोव्हेंबरच्या परीक्षेला काम येणार आहे. जर तुम्ही पेपर 2चा आता अभ्यास केला नाही, समजा तुम्हाला वाटत काय आपण मेन्सला बसत नाही, त्यामुळे आपण कट ऑफ लागेपर्यंत वाट पाहू, कट ऑफमध्येच बसलं तर मग बघून घेऊ पुढे, जर असा तुम्ही विचार करत असाल तर तुम्ही 100% सांगतो नोव्हेंबरची परीक्षा पण तुम्ही पास होणार नाही. नोव्हेंबरची परीक्षा पण तुम्हाला पास होणं कठीण जाईल. जर तुम्ही आता 2 महिने जर टाइमपास केला तर तुम्ही नोव्हेंबरची परीक्षा पण पास होऊ शकणार नाही म्हणजे नाही, हे येथे लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे कट ऑफच्या आता जास्त भानगडीत न पडता आता, कारण परीक्षा होऊन ऑलरेडी 4-5 दिवस झालेले आहेत, त्यामुळे तुम्ही कट ऑफच्या भानगडीत न पडता डायरेक्ट काय केले पाहिजे, मेन्सच्या तयारीला लागलं पाहिजे. डायरेक्ट काय केलं पाहिजे तुम्ही, तर मेन्सच्या तयारीला लागलं पाहिजे. कट ऑफच्या जास्त भानगडीत न पडता तुम्ही मेन्सच्या तयारीला लागलं पाहिजे. आणि असंही सरळ सेवा तर भरपूर येणार आहेत, कारण कंपन्यांसोबतचा जो करार आहे तो डिसेंबरपर्यंत आहे. त्यामुळे डिसेंबरच्या आत कंपन्या काय करणार आहेत, तर भरपूर सरळ सेवेने ज्या काही जागा आहेत त्या लवकर काय करणार आहेत, त्या भरून घेणार आहेत. त्यामुळे तुम्हाला तिथे इंग्लिश मराठी तर पाहिजेच. जर तुमची इंग्लिश मराठी चांगलं नसेल तर तुम्हाला सरळ सेवेची पोस्ट निघेल का? कदापिही निघणार नाही. त्यामुळे तुम्ही डेली 2-2 तास लँग्वेजला द्या आणि बाकीच्या वेळेमध्ये तुम्ही GSची तयारी करू शकता दुसऱ्या पेपरची. त्यामुळे आता कुणाचंही जास्त कट ऑफच्या भानगडीत न पडता डायरेक्ट मेन्सला लागणे कधीही बेटर राहील, कारण 2 महिने कसे निघून जातात कळतही नाही, लगेच कट ऑफ लागतो आणि नंतर तुमच्याकडे फक्त 1.5 महिना शिल्लक राहतो. मग कट ऑफ लागल्यानंतर समजा बाय चान्स तुम्ही कट ऑफमध्ये बसले तर पुढच्या 1.5 महिन्यात तुमचा सगळा गोंधळ होऊन जाईल. मराठी करू का इंग्लिश करू का GS करू, संपूर्ण काहीही होणार नाही. त्यामुळे तुम्ही आताच तयारीला लागलं तर बेटर राहील. कट ऑफ म्हणजे तुमचे मार्क कितीही असू, 40 प्लस जरी असले तरी तुम्ही मेन्सला लागायला काही हरकत नाही. तर अशा प्रकारे आपली महत्त्वपूर्ण तुमच्यासाठी माहिती होती. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच तुमच्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.